समाधान शेठ नमस्कार.
नमस्कार विकी दादा.
काय ऑफर आहे जोडीची?
तुमचे 75,000.
सांगायला 75, द्या घ्यायला 65पर्यंत फायनल.
हो, द्यायला 65 फायनल.
बाजारामध्ये कोणी मागणी केली यांचीवाली?
55-56ला मग.
55 किंवा 56 मागितले गेलेत. दाताला कसे दोघे?
1 6 1 4.
एक दाताला एक 6 दात, एक 4 दात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
गाडा वखर.
गाड्या वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
फुल गॅरंटी.
मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मार्केट.
मित्रांनो जोडी पण चांगली. मित्रांनो हे दादा त्यांची शेतकरी आहेत, ते शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, तर नक्की खरेदी करा. शेतकऱ्याची जोडी गॅरंटीची असते. एक 4 दात एक 6 दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी वगैरे पाहू शकता आपण मागून. फुल गॅरंटी मित्रांनो, कामाची फुल गॅरंटी असणार आहेत. हे पहा जोडी वगैरे, शेतकऱ्याची जोडी आहे तर नक्की खरेदी करा. कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. तर आपलं नाव नंबर सांगा,
समाधान संतोष पाटील.
Mobile number.
8956642226.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
सहा बैल आणले होते, एक दिला.
हां हां
हा, दोन बैल येत आहेत गाडीमध्ये.
बरोबर. आता किती आपल्याकडे? 3 आहेत आता.
आता तीन येत आले मध्ये.
याच्यामध्ये जोडी कोणती मग आता?
जोडी ही.
ही जोडी.
हा, जोडीचे सांगायचे 71,000.
तर काय ऑफर आहे जोडीची? सांगायला 71 आणि द्यायला कमी जास्त होणार आहेत.
द्यायला कमी जास्त कोण
दाताला कसे दादा आहे?
करतात
दाताला एक करदात आहेत. दाखव बरं दात वगैरे.
नरमचे.
नरमचे मालक असणार आहेत.
नरमचे सुद्धा मालक आहे.
फुल गॅरंटी एकदम. हा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
हा, फुल गॅरंटी.
व्यवहार पण चांगला यांचा बाजारामध्ये. जे आपण शेतकरी मित्रांना जोडे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. 8 आणलेले त्यांनी, आता 3 यांच्याकडे आहेत, बाकी अजून बैल येत आहेत. एक दिला गेलाय का? बरोबर. कामाची गॅरंटी वगैरे यांची फुल गॅरंटी.
रुपया बी आणि अर्धू.
मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोड्या पण चांगल्या आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये मागून पाहू शकता आपण. हे पहा जोडी वगैरे, एक नंबर जोडे आहेत. याची काय लावली सिंगलची?
याची सांगायचे 36,000 रुपये सांग, कमी जास्त होऊन जाईल.
36. द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत.
नरमच्या पण मालक राहील, नरम पण चालून गेला तरी बैल
फुल गॅरंटीचे बैल म्हणजे आपल्याकडे व्यवहार कसे होतात बाजारामध्ये?
उधार.
उदार होतात मित्रांनो.
हा, 1 रुपया.
बरोबर. तर मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे याची पण असणार आहेत, जोडीचे पण असणार आहेत. जे आपण शेतकरी मित्रांना घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव नंबर सांगा.
नाव भूषण संजय धनगर, मोबाईल नंबर 7391832454.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला या ठिकाणी जोड्या घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत आहे जोडीची?
90,000.
सांगायला 90,000 रुपये आणि द्यायला 81 पर्यंत.
81,000.
बाजारामध्ये कोणी मागितलं का हिला? कितीपर्यंत? 75 पर्यंत. कुठली खरेदी आजची आपल्याली? नागोर मेल्याची राजस्थानची खरेदी मित्रांनो. पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीची जोड आलेली जोडी हाईट पॉईंट पाहू शकता आपण या ठिकाणी. साईज पहा मित्रांनो, एक नंबर जोडे शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये नागोर मेल्याची खरेदी मित्रांनो राजस्थानची. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दाताला कसे ते दोघी? दाताला दोघी करदात आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
फुल गॅरंटी एकदम, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. मार्के बशीचे मालक असणार आहेत. किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आणले 15 होते, दिले आता दोन दिले, सहा दिले आता, हे दोन, हे दोन, हे दोन, हा एक असे राहिले.
15. किती दिले आता? बरोबर मित्रांनो, आता 6 दिले गेलेत. इकडे पण एक जोड आहे. याची काय लावली मग यांची?
यांचे सांगायला 65, द्यायला फायनल 55,000.
सांगायला 65 आणि द्यायला 55 पर्यंत.
55.
दाताला कसे दोघे?
करतात ते.
दाताला दोघे करतात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
डागर वक्कर सर्व आकलून पैसे.
फुल गॅरंटी असणार प्रत्येक जोडीची.
हा, याचे सांगायला 35, द्यायला 33,000, सर्व गॅरंटी आकलून पैसे.
सांगायला 35, द्यायला 33.
हो, ते वासराला आता.
मित्रांनो, सांगायला 35 आहे, द्यायला 33 आहे.
हो, आकलपुऱ्या माहिती
जोडी पण एक सिंगल या. दाताला कसं या?
करदात पूर्ण झाले.
दाताला करदात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
यांचे 45 सांगायला, 38ला फायनल देऊ.
यांचे गोऱ्यांचे 45. आदत आहे का अजून हे?
आदत येत.
आदत आहे मित्रांनो.
हो, नेमन धरणार आहे.
क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्यांची, सारखी एक सारखी पाहू शकता आपण. काही गाड्याला चालूच काय? काय बिंगरीला वगैरे? बिंगरीला चालूच नाही मित्रांनो, बिंगरीला चालूच आहे. पाहू शकता आपण गोऱ्यांची क्वालिटी सारखी एक सारखी आहेत, एक रंगी एक शिंगी पाहू शकता आपण. त्यांच्याकडे खिल्लार पण आहेत, बाकी नागोर पण आहेत, बाकी माडवी बैल पण आहेत मित्रांनो.
आता आले बादल देत
व्यवहार चांगला आहेत. गोंदूरचे व्यापारी मित्रांनो, त्या ठिकाणी पण यांची दावा नसते. बाजार हा मंगळवारचा असतो. व्यवहार एक नंबर आहे, उदार व्यवहार होणार आहे. आणि घरी यांच्या बरेच जोडे विक्री होतात मित्रांनो. पाहू शकता आपण गोऱ्यांची क्वालिटी मस्त आहे, स्वस्त आहेत एकदम, प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीमध्ये. इकडे पण एक आहे. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर खरेदी करण्यासाठी तर कॉन्टॅक्ट करा. ही जोड एक नंबर आहे मित्रांनो, बाजारामध्ये पूर्ण क्वालिटीची जोडी. घ्या बरं पुढे जरा, हिला पुढे घ्या जरा. जोडी पहा मित्रांनो, विशाल शेट यांची जोडी मित्रांनो. माप बी एक नंबर साईज आहे, नागोर बैलाचे आहेत ते. क्वालिटी पहा मित्रांनो बैलांची. हे पहा क्वालिटी पहा, हाईट पहा मित्रांनो, साईज पहा तिची एक नंबर आहेत. मागताय बाजारामध्ये तिला. इकडे एक सिंगल आहे, हा सिंगल घ्यायचा सिंगल घेऊ शकतात. तुम्हाला जोडी पुढून घ्यायचं असेल जोडी पुढे. इकडे मागतात
नाही, फुलकी देते आपण.
लय पैसा काढा.
आहे, मागताय मित्रांनो.
हा ये, हा ये लोखंड जोतने की गॅरंटी. बोल ना नाळो काही 30 खाई लिया.
सांगायली.
हाँ, खाई लिया, ते भी दूसरा खाई जाई. बोला, देना है फक्त.
तुम्ही वाढेल ते मग.
तुझे वाढेल आते काही म्हणणार. ये
चालू आहे का तुम्हाला? आणि
हा, या बैल चालू.
बोल रहा फिर वो ये चलने
चलने को जोत दूंगा तेरे को, किधर भी जोत लेना जा. बोला रोंडा आपा काय हो बिल नेमंदर रे वर मान करी बैल धरणार आहे.
चल कर तू.
सांगा ना त्याची सांगा ना.
शेठ नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज?
चार बैल आणले.
4 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
ही 14ची खरेदी.
तळोद्याची खरेदी. तर एक नंबर जोडीची काय लावली आपण ही?
61,000 रुपये.
सांगायला एक साडे, द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
गुंजे कमी जास्त.
दाताला कसे दोघे?
दोघं करतात दोघं.
दाताला हे दोघे करदात आहेत. काय बाजारात मागणी वगैरे कितीपर्यंत?
हा, मागताय ना. 48,000 मागताय.
किती? 48.
48,000.
आणि द्यायला मग फायनल? मित्रांनो, बाजारामध्ये 48,000ला मागितले गेली. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हे हो द्या ना.
मार्के बसेचे जोडी मालक असणार आहेत. दोंडाईचे व्यापारी मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी चांगली आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. आणि बाजूची भाऊ?
तिचे 45,000 रुपये.
फक्त 45. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
फक्त 45. होऊन जाईल त्याचं कमी जास्त.
ही जी समोरची ती 45,000 रुपये फक्त. काही मागणी वगैरे कोणी?
तिला मागतात 36,000 रुपये.
36 पर्यंत. दाताला कसे दोघी?
दोघं पूर्ण करू.
दाताला दोघी पूर्ण आहेत. त्यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. जोड्या वगैरे चांगले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. नाव नंबर सांगा.
माझं नाव विठोबा पाटील, मोबाईल नंबर 9637103331.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या पण चांगल्या आहेत. सिंगल आहे का आपला भाऊ?
हा, जोडी होती, एक दिला.
जोडी एक दिला का? एक कसा दिला मग तो?
हा, तो 33ला दिला.
33,000ला. आणि याच्यावाला?
याच्यावर सांगायचं 35 आहे, याला पण 32चा द्यायचं.
35. 32ला द्यायचा आहे आपल्याला. दाताला कसा या?
करदाते.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी असणार याच्यावाली?
याची मार्क्या बड्या उसपड्या नागरची गॅरंटी आहे, फुल गॅरंटी.
बरोबर, फुल गॅरंटी असणार आहे. एका जोड आणली होती का आपण?
एकच जोड आणली होती.
बरोबर. मित्रांनो, सिंगल उरलेला आहे. जे आपण तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. नाव नंबर सांगा आपल्याला.
प्रकाश देवदास शिरसाट, 8888789348.
मोबाईल नंबर. बरोबर. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सिंगल उरलेला एक सिंगल विक्री आलेला त्यांचा व्यवहार चांगला आहे. आणि एक सिंगल बैल पण मस्त आहे मित्रांनो. संपूर्ण कामाची गॅरंटी असलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता बऱ्याच जोड्या आलेल्या आहेत. एक नंबर बाजार आहे मित्रांनो आजचा भरलेला. हे पहा, इकडे बरेच जोड्या आलेले आहेत मित्रांनो. तर या खरेदी करा. शेतकरी का आपण? शेतकरी का व्यापारी आपण? हा, बरोबर. किती आणलेले आहेत आपण?
5 बजे.
5 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
नरोदा.
तळोद्याची खरेदी. तर आपल्या बाजारामध्ये दावणीमध्ये कसा व्यवहार होतो? म्हणजे ओळखीचे आले तर हाकलून पैसे.
8 लोक पैसे, 8 लोक पैसे.
मित्रांनो, आज त्यांनी 5 बैल आणलेले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आता गावरान जोडीची काय लावली किंमत आपण?
त्याची पैसा डायरेक्ट
सांगायला 65 आणि द्यायला
50 52.
50 किंवा 52 पर्यंत. दाताला कसे दोघे?
करता
दाताला दोघी करदात आहेत. काय गॅरंटी सर दादा याची?
सगळी वक्करची.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील. ही जोडीचे
55,000.
फक्त 55 आणि द्यायला मग
याला ती पण 52 पर्यंत.
52 पर्यंत. काही मागणी वगैरे कोणी?
मागताय 45 पर्यंत.
बरोबर. आणि दाताला कसे दोघे?
करता ते
दाताला एक करदाते मित्रांनो. गावरान जाते. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करणार. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. गावरान येते. हा एक सिंगल आहे का भाऊ? काय किंमत आहे याची?
25,000.
25 आणि द्यायला 20 पर्यंत.
20 पर्यंत.
दाताला कसं या?
हा पण करता.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी असणार याची?
त्याची बी सगळी गॅरंटी आवताची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे, आवताची वगैरे पूर्ण गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आला आणि 2-4 हजार रुपये कमी होतील मित्रांनो. एक जोड आहे, ही पण एक जोड आहे आणि एक सिंगल आहे. आता आपलं नाव नंबर सांगा.
विक्की धनगर, 7499151418.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा, आपली का जोड?
हा, नेर का.
कुठली आपण? शेतकरी आपण. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत आहे जोडीची?
सांगायची 95,000.
सांगायला 95,000 रुपये. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
मागताय ना.
कितीपर्यंत? हा, 71 पर्यंत.
71,000ला मागताय.
कुठली खरेदी आजची आपली?
आपली तळोद्याची.
तळोद्याची खरेदी. दाताला कसे दोघी आहे?
जाते.
दाताला हे दोघी करदात आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
चालायला काही टेन्शन नाही.
बट्या उच्याची गॅरंटी मार्केट.
मार्के बसे उसपट्याचे मालक आकलन पैसे पाठवायचे.
स्वतः मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, उधार देणार आहे आपल्याला, कारण जोडी मोठ्या मापाची साईज पाहू शकता आपण. पूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
ना, मारायचं काही टेन्शन नाही, बिनधास्त एकदम.
बिंदास एकदम. काही मागणी वगैरे केली कोणी?
आपल्या गॅरंटीवर घेऊन जायचं.
मागताय ना,
काही मागताय कोणी?
हा,
71ला मागताय ना.
71ला मागतायत. तर फायनल किंमत बोला मग.
फायनल 80च्या पुढे.
80च्या पुढे द्यायचं आपल्याला हे. कारण मोठ्या मापाची मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. तळोद्याची खरेदी पाहू शकता आपण. जोडी वगैरे मागून कामाला वगैरे पूर्ण चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. साईज पहा मित्रांनो, माप पहा मित्रांनो, एक नंबर आहे. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. तर या तुम्ही खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
सोनू पाटील, कृष्णा पाटील.
Mobile number.
9049510160.
बरोबर. आपला नंबर सांगा.
93735207.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे एक 33,000ला मागतायत, त्याला पण पाहू शकता आपण.
अरे देऊन टाका, देऊन टाका, दे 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 दे.
33ला मागताय मित्रांनो.
देख ठोक तू ऐक, तू देख, मानी ले मानी ले. हा. ठोक ठोक.
33,000 रुपये.
विकास सोडणार, बैल सोडणार आहे, बैल सोडणार आहे विकास. अरे ऐक ना यार, अरे तू ऐक ना रे यार, अरे ऐक ना विकास, अरे विकास ऐक ना, दे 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 दे.
अरे चेतन मग नाही यार, लेवल बी नाही रे, फक्त 1500 रुपये देणार आहे. गॅरंटी कोण देवा आणि 10 रुपयावर
बैल
आता काय तुमले 35,000 आले नाही का?
सोडणार आहे, बैल सोडणार, सोडणार आहे, बैल सोडणार आहे, सोड तुझा चल
मजाकबाजी कर नका.
विकास ठोक ना यार,
दादा एवढा बिल कुठे भेटतो?
चेतन समजाडे.
33,000. काय अटकणार रे भाऊ? 33 मागणार, 35 सांग.
अरे सांग रे इजू भाऊ, 33 मागायचे बैल, सांग यार, समजाडे इजू भाऊ. अरे काका हा चेतनला सांग, चेतन इजू काय सांगा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज सहा बैल आणले.
6 बैल आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
चांगला आहे आजचा बाजार.
बाजार चांगला आहे. 6 बैल आणलेले आहेत. आता किती उरलेले आहेत मग आपल्याकडे?
आता आपल्याकडे चार उरलेले, दोन विकले.
4 उरलेले आहेत, 2 दिले गेलेत आपले. तर यामध्ये जोडी ही का?
ही जोडी आहे, हा सिंगल आहे आणि एक तिकडे उभा.
ही जोडी आहे. काय जोडीची ऑफर काय?
ही जोडीची ऑफर 81,000 आहे.
81. द्या घ्यायला 70ला द्यायची आपल्याला.
हो, सौदा काही बी 70,000ची सेंडला बी देऊन माहिती झाली 68 65 पर्यंत
काही मागणी वगैरे यांची दोघांची? बरोबर, 68ला किंवा 65ला मागितले गेलेत. दाताला कशी दोघे?
करदाते.
दाताला हे दोघी करदात आहेत. काय गॅरंटी?
चांगली गॅरंटी राहील, मार्क्या बशा उसपट्याची गॅरंटी.
फुल गॅरंटी बाई माणसाची पूर्ण.
हो, अर्धे पैसेवर देऊ.
चॅनलच्या माध्यमातून आले कमी होणार.
तर 2-4 हजार कमी करू.
हा सिंगल आहे का?
हा सिंगल, याची 45,000 सांगा, 35,000.
काय ऑफर याची? 45. द्या घ्यायला 35 पर्यंत. दाताला कसं या?
करदात्या सगळी गॅरंटी याची, मार्क्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी याची? फुल गॅरंटी.
हो, 10-5 हजार बेण्यावर देऊन.
मित्रांनो जोडी पण चांगली आहे, शेतकरीला पुरवडेल अशी जोडी. हा एक सिंगल आहे, पाहू शकता आपण जोडीची क्वालिटी पहा. हा एक सिंगल आहे, ही बाजूला जोडी मित्रांनो. मापा मित्रांनो, खांदे वगैरे पाहू शकतात, साईज पहा मित्रांनो बैलांची, एक नंबर आहे. भरलेले बैल आहेत चांगले मस्त एकदम, कामाची गॅरंटी असलेली मित्रांनो. तर या खरेदी करा. दोंडाचे व्यापार आहे, त्यांचा व्यवहार एक नंबर आहे बाजारामध्ये. जर आपण शेतकरीला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव नंबर सांगा.
नाव चेतन पाटील, मोबाईल नंबर 9373497778.
बरोबर मित्रांनो, आपल्याला कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी चांगली, एक जोडी एक सिंगल आहे मित्रांनो.